कुठले उद्योग नाही, पण आमच्या घरामध्ये आमच्या सुनबाई हे आता सगळ्या सुशिक्षित आलेल्या आहेत, त्यांच्यासाठी सुद्धा मी B S C nursing college आज तिसरं वर्ष आहे, त्याची सुद्धा मोठी बिल्डिंग आली आणि त्यावेळेस तर कुणीच माझ्याबरोबर नव्हतं अशा चांगल्या कामाला. आता बाप्पा आणि राजाभाऊ फडसाहेब आहेत आमच्या पाठीमागं. इथून पुढे बघा, एकदा मतदान देऊन बघा, तुम्हाला दोन ते तीन वर्षामध्ये फरक दिसल. शैक्षणिक क्षेत्रामध्ये परळी सगळ्यात नंबर एकला, परळी महाराष्ट्रात नंबर एकला तुम्हाला मी आणून दाखवतो. मला त्याच्यातले सगळे मा-, माहिती आहे कुठल्या पद्धतीनं कुठं काय करायचं. ज्यावेळेस मी परळीत B S C nursing college आणलं तेव्हा ह्यांचे डोळे उघडले. कुणी म्हणाले आम्ही ह्याचं कॉलेज आणलं, कुणी म्हणाले आम्ही, अं, ह्याचा I T आणला, त्याचा आधी इतक्या दिवस काय झालं होतं तुम्हाला शैक्षणिक क्षेत्र आणायला, हेच सांगतो. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की माझे व्यापारी परळीतले ज्याच्यापाशी आमच्या माता भगिनी काम करतात, रोजगार करतात, अशा व्यापाऱ्याचा कणा सुद्धा या आमदारानं मोडायचा प्रयत्न केला, कित्येक एजन्स्या गायब करायचा प्रयत्न केला, कित्येक लोकांना द-, देशधडीला लावायचा प्रयत्न केला. आमच्या प्रत्येक व्यापाऱ्याच्या इथं माझ्या मायबाप भगिनी, माझे मा-, भाऊबंद त्या व्यापाऱ्याच्या इथं दहा दहा पंधरा पंधरा आज बी कामगार आहेत. आमचा खरा, अ, परळीचा कणा असेल आणि खरं उत्पन्न आमच्या परळी शहराचं वा-, वाढवलं असेल ते आमच्या परळीचा व्यापारी आहे. आणि व्यापाऱ्यांना सुद्धा कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची सुद्धा आम्ही जबाबदारी स्वतःवर घेतली. आमच्या बरोबर सगळी टीम आहे राष्ट्रवादी काँग्रेस सारखी आणि सगळ्यांना काम करायची आवड आहे आणि त्याच्यातली त्यात मला तर जास्तच उल्हास आहे, त्याच्यामुळं कुणालाही त्रास होणार नाही एवढंच बोलतो. सांगायला खूप काय आहे पण मी एवढंच सांगतो की माझ्या मायबाप जनतेला परत एकदा हात जोडून आशीर्वाद मागतो की माझी पत्नी संध्या देशमुख यांना तुतारी मतदान, तुतारीवर मतदान करा आणि माझ्या परळी शहरातले जेवढे काही नगरसेवक आहेत ते तुतारी चिन्हावर कुणीही क्रॉस वोटिंग करू नका. तुम्हाला एकदा दाखवावं लागेल की परळीचा हिसका ज्या पद्धतीनं परळी बदनाम झाली त्या परळीचा नाम आपल्या हातात आहे. फक्त दोन तीन तारखेला फक्त परळीचं नावच दिसलं पाहिजे, सगळ्या चॅनलवर परळीचं नाव दिसलं पाहिजे, एवढंच बोलतो आणि सर्वांनी तुतारीला मतदान करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.